तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र देशात गेली अनेक वर्ष सर्वात स्वच्छ शहर म्हणून इंदोर शहराकडे पाहिले जाते त्याच धर्तीवर महाराष्ट्रात बारामती लोणावळा आणि चाकण ही शहरे स्वच्छ करण्यासाठी व्यवस्था राबवणार असल्याचं अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे यामुळे अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी बारामती शहरात स्वच्छतेच्या कामाला सुरुवात केली आहे बारामती शहरातून जाणाऱ्या कॅनॉलची स्वच्छता करण्यास सुरुवात झाली आहे बारामती नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी तसेच अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी कॅनॉलमध्ये उतरून मोठ्या प्रमाणात असलेल्या प्लास्टिक पिशव्या कपडे अशा प्रकारचा कचरा बाहेर काढलाय स्वच्छतेच्या माध्यमातून जनजागृती करून नागरिकांना कॅनोलमध्ये कचरा टाकू नये असं आवाहन केलं जात आहे आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे दौंड काय सांगाल तुम्ही आज कॅनलची स्वच्छता मोहीम राबवता तुम्ही बघितलं असेल परवा बारामतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये दादांनी सांगितलं होतं की इंदूरच्या धर्तीवर महाराष्ट्रातील बारामती लोणावळा आणि चाकण ही तीन शहरं स्वच्छता स्वच्छ करण्याचं काम आव्हान अजितदादांनी केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही रविवार असल्यामुळं आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने बारामतीमधला कॅनॉल असेल त्या कॅनॉलमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात कचरा लोक टाकत आहेत त्या ठिकाणी कॅरीबॅग बांधून टाकलेले आहेत आणि त्यामुळे ते विद्रुपीकरण दिसत होतं आणि दादांच्या त्या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही आज बारामतीमधील कॅनॉलमध्ये सकाळपासून उतरून त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचं काम करत आहोत आता हे स्वच्छता मोहीम जी तुम्ही सुरू केली सुरू कुठून आणि कुठपर्यंत करणार आहात बारामती शहराचा भाग जर आपण बघितला तर या ठिकाणी माळावरचे देवीचा पूल आहे त्या पुलाच्या तिथून आपण काम सुरू केलेलं के के आहे सकाळी आणि आता आपण तिरंगा सर्कल आणि त्याच्या पुढचा काही भाग भिगवण चौकाच्या बाजूचा तिथपर्यंत आम्ही या ठिकाणी ही स्वच्छता करत आहोत आपण जे स्वच्छता हे सगळे लोक लोक यंत्रणा वापरली सगळी या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल यामध्ये नगरपालिकेचे सुद्धा कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा सहभाग आहे या त्याचबरोबर आमचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे ते सुद्धा सर्व स्वच्छतेचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करत आहेत बारामतीकरांना काय आवाहन बारामतीकरांना माझी नम्र विनंती आहे की बारामती शहर महाराष्ट्रामध्ये स्वच्छता आणि टापटिपणासाठी नावाजलं जातं आणि आपण सर्वांनी सुद्धा त्याची काळजी घेऊन आपण जो कॅरीबॅगमध्ये कचरा बांधून काही लोक टाकत आहेत कॅनलमध्ये तर माझी त्यांना विनंती आहे की तुमचा कचरा नेण्यासाठी बारामती नगरपालिका सर्व ताकदीने सज्ज आहे आणि त्यांच्याकडे तुम्ही तुमचा कचरा द्यावा तो कचरा नगरपरिषद कचरा डेपोला घेऊन जाईल त्यामुळं आपलं शहर आणि आदरणीय अजितदादांचं स्वप्न आपण सर्वजण पूर्ण करू शकतो तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र